राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा दोन हजार वीस एकवीस इयत्ता आठवी शालेय क्षमता चाचणी विषय भूगोल प्रश्न क्रमांक छप्पन्न ते सत्तर. विद्यार्थी मित्रो, सन दोन हजार वीस एकवीसमध्ये इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच एन एम एम एस ही घेतली होती. या परीक्षेमध्ये भूगोल विषयातील जे प्रश्न विचारलेले होते त्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि याच व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये आपण याच प्रश्नाची उत्तरे सविस्तरपणे पाहणार आहोत की ज्याचा उपयोग पुढे या परीक्षेस बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. प्रश्न क्रमांक छप्पन्न, भूखंड प्रामुख्याने टिंबटिंब या मूलद्रव्यांनी बनला आहे. एक सिलिका आणि मॅग्नेशियम, दोन निकेल आणि आयर्न, तीन सिलिका आणि ॲल्युमिनियम, चार सिलिका आणि निकेल. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन सिलिका आणि ॲल्युमिनियम. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, महासागर तळरचनेचा योग्य क्रम लावा. ए भूखंड मंच, बी सागरी मैदान, सी सागरी गर्ता, डी खंडांत उतार. पर्याय आहेत एक ए बी सी डी, दोन ए सी बी डी, तीन ए बी डी सी आणि चार ए डी बी सी. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार ए डी बी सी. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, खालीलपैकी कोणता प्रवाह उष्ण प्रवाह नाही? एक ब्राझील प्रवाह, दोन ओयाशियो प्रवाह, तीन गल्फ प्रवाह, चार सोमाली प्रवाह. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
योग्य पर्याय आहे दोन ओयाशिओ प्रवाह. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, खालीलपैकी कोणते क्षेत्र सार्वजनिक गटात येत नाही? हा प्रश्न इयत्ता सातवीमधील आहे. पर्याय आहेत एक इमारती घरे, दोन रुग्णालय, तीन टपाल कार्यालय, चार शाळा. योग्य पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक इमारती व घरे. प्रश्न क्रमांक साठ, जेव्हा चंद्र पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस टिंबटिंब स्थिती म्हणतात. हा प्रश्न इयत्ता सातवीमधील आहे. पर्याय आहेत एक चंद्रग्रहण, दोन अपभू, तीन सूर्यग्रहण, चार उपभू. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार उपभू. प्रश्न क्रमांक एकसष्ट, योग्य जोड्या लावा. अ गट ढगांचे प्रकार. एक शिरस, दोन अल्टोस्ट्रेटस, तीन निंबोस्ट्रेटस, चार क्युम्युलस. ब ढगांची सरासरी उंची. ए विस्तार कमी जास्त असू शकतो. बी दोन हजारपेक्षा कमी मीटर, सी सात हजार ते चौदा हजार मीटर, डी दोन हजार ते सात हजार मीटर. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे एक.
प्रश्न क्रमांक बासष्ट, कोणत्या वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत येतो? एक चौदा ते साठ वर्षे, दोन पंधरा ते साठ वर्ष, तीन शून्य ते चौदा वर्ष, चार पंधरा ते एकोणसाठ वर्ष. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, पंधरा ते एकोणसाठ वर्ष. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, कापसाची काळी मृदा या नावाने कोणती मृदा ओळखली जाते? हा प्रश्न इयत्ता सातवीमधील आहे. एक जांभी मृदा, दोन जाडी भरडी मृदा, तीन तपकिरी मृदा, चार रेगूर मृदा. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, रेगूर मृदा. प्रश्न क्रमांक चौसष्ट, दोन तासात पृथ्वीची किती रेखावृत्ते पृथ्वीसमोरून जातात? एक पंधरा रेखावृत्ते, दोन तीस रेखावृत्ते, तीन चाळीस रेखावृत्ते, चार पन्नास रेखावृत्ते. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, तीस रेखावृत्ते. प्रश्न क्रमांक पासष्ट, दोन हजार दहाच्या जनगणनेनुसार भारताचे साक्षरताचे प्रमाण टिंबटिंब इतके होते. एक बहात्तर पॉईंट शून्य टक्के, दोन शहाण्णव पॉईंट चार टक्के, तीन एकसष्ट पॉईंट पाच टक्के, चार ब्याण्णव पॉईंट सहा टक्के. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, बहात्तर पॉईंट झिरो टक्के.
प्रश्न क्रमांक सहासष्ट, खालील पर्यायांपैकी पर्वतीय वाऱ्याचे वैशिष्ट्य नाही. एक, रात्री पर्वत शिखर लवकर थंड होते. दोन, दरीचा भाग तुलनेने उष्ण असतो. तीन, पर्वतावर हवेचा दाब कमी असतो. चार, पर्वतावर हवेचा दाब जास्त असतो. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, पर्वतावर हवेचा दाब जास्त असतो. पर्वतावर हवेचा दाब जास्त असतो हे पर्वतीय वाऱ्याचे वैशिष्ट्य नाही. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, पृथ्वीच्या बाह्यगाभा व अंतर्गाभा यांच्या तापमानातील फरकामुळे टिंबटिंब प्रवाह तयार होतो. एक, अधोमुखी. दोन, क्षितिजमुखी. तीन, विद्युत. चार, ऊर्ध्वमुखी. योग्य पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, ऊर्ध्वमुखी. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, खालील आकृतीचे निरीक्षण करा व मासेमारीसाठी विस्तृत असलेले क्षेत्र कोणत्या अक्षराने दर्शवले आहे त्या अक्षरांचा पर्याय ओळखा. पर्याय ओळखण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे दोन बी, भूखंड मंच. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, सातबारा उतारामध्ये कोणता खालील घटक आढळत नाही? एक, वार्षिक जमा खर्च. दोन, कर्जाचा बोजा. तीन, जमीनधारकांचा मालकी हक्क. चार, पिकाखालील क्षेत्र. पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, वार्षिक जमा खर्च. सातबारा उतारामध्ये वार्षिक जमा खर्च हा घटक आढळत नाही.
प्रश्न क्रमांक सत्तर. महाराष्ट्र राज्यात राज्य सरकारने टिंबटिंब रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना केली. एक सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव, दोन दहा जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव, तीन एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट आणि चार अकरा ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. पर्याय निवडण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार अकरा ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.